नमस्कार मंडळी, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. तर मंडळी, आज आपण गणपती बाप्पा स्पेशल मस्त असे गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक बनवणार आहोत. आपण तांदळाच्या पिठाचे तर उकडीचे मोदक खातोच, तसेच आज आपण गव्हाच्या पिठाचे सुद्धा बनवणार आहोत. तितकेच हे खमंग लागतात खायला. आणि माझी आजी आणि आई बाप्पासाठी असेच मोदक बनवायचे आणि त्या दोघी जशा मोदक बनवायच्या अगदी तशीच ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. फक्त अर्ध्या तासात हे मोदक तयार होतात, एवढे खमंग लागतात. बाप्पाला सुद्धा आवडायचे आणि आम्हाला सुद्धा आवडायचे. चला तर वेळ न वाया घालवता पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात पहिलं आपल्याला बाऊल घ्यायचा आहे. आता बाऊलमध्ये आपल्याला दोन वाटी गव्हाचं पीठ चाळून घालायचे, थोडासा बारीक रवा घालायचा, एक चमचा तूप आणि थोडंसं मीठ घालायचे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचे. जे आपण तूप घातलं आहे ते व्यवस्थित पिठाला चोळून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचे. पण पीठ मळताना सुद्धा आपल्याला घट्टसर पीठ मळायचे, पातळ पीठ अजिबात मळायचे नाही. जसं आपण चपातीला मळतो तसं तर अजिबात पीठ मळायचं नाही. आणि पीठ आपल्याला घट्टसर मळून घ्यायचे. बघा छान आपलं पीठ मळून झाले. आता यावर झाकण ठेवायचं आणि दहा ते पंधरा मिनिट आपल्याला हे पीठ भिजत ठेवायचे. यामध्ये आपण रवा घातलेला आहे, त्यामुळे पीठ चांगलं भिजलं पाहिजे, म्हणून दहा ते पंधरा मिनिट आपल्याला पीठ भिजत ठेवायचे. आता पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण सारण तयार करून घेऊया. इथे मी दुसरा बाउल घेतला आहे. आता या बाउलमध्ये दोन वाटी सुक्या नारळाचा किस घालायचा आणि त्याच वाटीने एक वाटी गूळ घालायचा आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. यानंतर इलायची पावडर घालायची आणि एक चमचा खसखस घालायची. आता हे सर्व जिन्नस एकत्र मिक्स करून घ्यायचे. आता हे सर्व जिन्नस एकत्र मिक्स करून झाले की आपलं मोदक बनवण्यासाठी सारण तयार आहे. तुम्हाला हा पण प्रश्न पडेल की सारण परतूनच घेतलं नाही तर मोदकसाठी सारण कसं तयार झालं. माझी आजी अगदी अशीच बनवायची, तशीच मी तुमच्यासोबत रेसिपी शेअर केलेली आहे. राहिला गूळ वितळायचा प्रश्न, आपण उकडून घेतो मोदक किंवा आपण तळून घेतो, त्यामध्ये व्यवस्थित गूळ वितळला जातो, एकदम परफेक्ट मोदकमध्ये सारण तयार होतं. आता आपलं सारण तयार आहे. इकडं पीठसुद्धा छान भिजलेलं आहे. याचे छोटे छोटे मी एकदा सगळे गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला त्यातलाच एक छोटा गोळा घ्यायचा आणि पोळपाटवर ठेवायचा. त्यावर आपल्याला गव्हाचं कोरडं पीठ टाकायचे आणि छोटीशी अशी आपल्याला पुरी लाटून घ्यायची. तर हे बघा, इथं आपली पुरी लाटून झाली. तर पुरी लाटताना मी गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे, तर तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता. आता पुरी लाटून झाल्यानंतर आपल्याला याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. कळ्या पाडताना सुद्धा अगदी सुंदर कळ्या पडत आहेत. गव्हाचं पीठ आपलं व्यवस्थित भिजलेलं सुद्धा होतं, मळलेलं सुद्धा होतं आणि आपण घट्टसर पीठ मळलेलं होतं, त्यामुळे अगदी व्यवस्थित त्याच्या कळ्यासुद्धा पडल्या जातात. आता यामध्ये आपल्याला सारण घालायचं आणि याच्या ज्या कळ्या पाडलेल्या आहेत त्या एका साईडला अशा झुकवायच्या आणि व्यवस्थित एकत्र करायच्या. एकत्र करून जे वरचे जे शिल्लक जास्तीचं पीठ आहे ते काढून घ्यायचं आणि वरचा जो भाग आहे तो व्यवस्थित पॅक करून घ्यायचा. तर बघा किती सुंदर असा मोदक तयार झालेला आहे.
एकदम मस्तच. आणि हा जो मोदक आहे, ज्या भांड्यामध्ये तुम्हाला उकडायचे आहेत मोदक त्या भांड्याला तूप लावून ठेवायचं आणि त्यामध्ये हा मोदक ठेवून द्यायचा. असेच एकदाच आपल्याला सगळे मोदक तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला मी अजून एक मोदक तयार करून दाखवते. आणि पहिला जसा मोदक बनवला आहे अगदी तसाच हा मोदक बनवायचा आहे. आजी आणि आई अगदी नेहमी असाच मोदक बनवायची, तशीच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. एक नंबर हा मोदक तयार होतो. गणपती बाप्पाला सुद्धा आवडतो आणि घरातील मंडळींना सुद्धा आवडतो. बघा मंडळी, एकदा तरी असा नक्की करून पहा. मला गॅरंटी आहे तुमच्या बाप्पाला पण आवडेल आणि तुमच्या घरातली मंडळींना सुद्धा आवडेल. एकदम मस्त असे हे खमंग असे मोदक तयार होतात. बघा इथं आपला दुसरासुद्धा मोदक तयार करून झालेला आहे. आता काय करायचं आपल्याला, सगळे मोदक करून घेतल्यानंतर तूप लावलेल्या चाळणीमध्ये ठेवायचे. आता लगेच उकडून घ्यायचे. यासाठी आपल्याला पातेल्यामध्ये चांगलं पाणी गरम करून घ्यायचं, त्यावर मोदकची चाळण ठेवायची, चाळणीवरती झाकण ठेवायचं आणि पंधरा ते वीस मिनिट आपल्याला मीडियम गॅसवर चांगले हे मोदक उकडून घ्यायचे. मोदक छान उकडलेले आहेत, बघू शकता किती सुंदर असे मोदक तयार झालेले आहेत. एकदम परफेक्ट असं तुम्हाला एक मोदक मी तोडूनसुद्धा दाखवते आणि जवळूनसुद्धा दाखवते. बघा दिसायलासुद्धा किती देखणा दिसत आहे आणि का नाही आवडणार गणपती बाप्पाला हा मोदक. तुम्ही जरूर करून पहा, मला गॅरंटी आहे तुमच्या बाप्पाला जरूर आवडेल. तर हे बघा, यामध्ये गूळ अजिबात राहिलेला नाही, व्यवस्थित गूळ वितळलेला आहे. एकदम परफेक्ट असं मोदक तयार झालेले आहेत. आता इथे मी तळलेले सुद्धा तुम्हाला मोदक दाखवते. एकदम मस्त असे हे मोदकसुद्धा तयार झालेले आहेत. माझ्या तर घरातील सर्वांना खूप आवडलेले आहेत आणि मी तर माझ्या गणपती बाप्पासाठी असे मोदक केलेले आहेत. तुम्हीसुद्धा जरूर करून पहा, मला गॅरंटी आहे तुमच्या गणपती बाप्पाला आणि घरातील मंडळींना सर्वांनाच आवडतील. नक्की करून पहा.